आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूरात सत्यजित नानांनी सुरू केला विकास कामांचा धूमधडाका. कोल्हापूर उत्तर विधानसभा निवडणुकीसाठी गेले 2.5 वर्ष तयारी करत असताना जनतेत उतरून निवडणुकीसाठी तयारी केली असताना महायुतीच्या जागा वाटपामुळे ही जागा शिवसेनेला गेली आणि या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाली. राजेश क्षीरसागर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी नाराज न होता त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार स्वतः उमेदवार असल्याप्रमाणे त्यांनी प्रचार यंत्रणा राबवत राजेश क्षीरसागर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. त्यासाठी स्वतः शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दूरध्वनीवरून सत्यजित कदम यांचे अभिनंदन केले. निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून नाना पुन्हा जनतेत जाऊन लोकांची कामे करू लागलेत. 23 नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर 24 तारखेला सत्यजित कदम यांनी सुरू असलेल्या कामाची स्वतः पाहणी केली. तर ज्या लोकांना प्रचार काळात काम करायचं आश्वासन दिलं होतं त्या ठिकाणी प्रत्यक्षात संबंधित अधिकारी वर्गाला घेऊन पाहणी करून पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी त्यांनी शहरातील नवीन कामाचा शुभारंभ, चालू कामाची पाहणी आणि भविष्यात करायची कामं यात ते व्यस्त असून त्याचबरोबर कोल्हापूर शहर आणि परिसरातील सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन आपल्या जनसंपर्काचा धडाका कायम ठेवला आहे. कोल्हापूर शहरातील बहुप्रतीक्षित अशा कोल्हापूर शहराच्या रिंग रोडच्या कामासाठी 3.50 कोटी रुपयांच्या कामाचा शुभारंभ केला. तर मोरेवाडी ते SSC board रोडच्या कामासाठी रवींद्र चव्हाण यांच्याकडून 12.50 कोटी रुपयांच्या कामाला मंजुरी मिळवली असून त्या ठिकाणी युटिलिटी हेरिटेज स्ट्रीट लॅम्प आणि कॉन्क्रीट आणि डांबरी रस्त्याच्या माध्यमातून रस्त्याचा कायापालट करण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष जातीने हजर राहून स्थानिक नागरिक आणि अधिकारी यांच्या माध्यमातून परिपूर्ण असा आराखडा तयार केला. या कामात त्यांना दक्षिणचे आमदार अमल महाडिक आणि उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांची साथ मिळत असून जनतेतून मिळणारा प्रतिसाद हा अविश्वसनीय आहे. त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी जबाबदारी द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.